आज आपण चना मसाला ग्रेव्ही बनवणार आहोत. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. तर आपण बघूया चना मसाला ग्रेव्ही रेसिपी बनवण्याची पद्धत. तर मी इथं चना भिजवलेले, हे काबुली चणे आहेत, मी हे रात्रभर भिजवलेले आहेत. तुम्हाला जर वेळ नसेल भिजवायला तर तुम्ही 2 तास आधी गरम पाण्यामध्ये हे भिजत घालू शकता, तसेही छान भिजतात. आपण आता हे शिजवून घेणार आहोत. तर आपण हा चना एका कुकरमध्ये घालून घेऊया. कुकरमध्ये पटकन शिजला जाईल, टोपात शिजवायला जास्त वेळ लागेल. तर आपण ह्यामध्ये एक तेजपत्ता, एक मोठी वेलची आणि 4-5 लवंग घालणार आहोत आपण ह्याच्यात, आणि वरून 1 चमचा तूप घालणार आहोत. आता आपण हे 20 मिनिटं शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला एक शिट्टी होईपर्यंत आपण हे फास्ट गॅसवर आणि नंतर स्लो गॅसवर आपल्याला हे 15 ते 20 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे चांगलं. 15 ते 20 मिनिटं शिजवल्यानंतर आपण हे थंड करून घेणार आहोत. चना आता चांगला शिजलेला आहे, तर आपण ह्यामधले खडे मसाले काढून घेऊया. आता आपण एका कढईमध्ये 1 चमचा तेल घालून मोठा कांदा घातलेला आहे एक चिरून मी, त्याचे स्लाइस पण मोठे मोठेच केलेत. हे आपण थोडंसं लालसर भाजून घेऊया. आता हे लालसर भाजलेलं आहे. ह्यामध्ये आता 1-2 मीडियम साईजचे टॅमॅटो घेतलेत मी, मोठेच कट करून घेतलेले आहेत, ते आपण थोडे भाजून घेऊया. टॅमॅटो थोडा नरम झाला की आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आता आपलं भाजलेलं आहे, आपण हे थंड करून घेऊन त्याची एक बारीक पेस्ट करून घेऊया. मी इथं पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण एका कढईमध्ये 1 चमचा तूप आणि 1 चमचा तेल घालणार आहोत आपण ह्याच्यात. ते गरम झालं की त्यामध्ये आपण जिरे 1 चमचा घालून घेऊया, अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा घालूया. आता हे आपण थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घेऊया चांगलं. हे आलं लसूण पेस्ट पण आता आपली चांगली भाजलेली आहे. तर ह्यामध्ये आता आपण टॅमॅटो आणि कांद्याची आपण पेस्ट केलेली ती घालून घेऊया. हे आपल्याला आता चांगलं भाजून घ्यायचं आहे.
2 ते 3 मिनिटं आपण भाजल्यानंतर त्यामध्ये मसाले घालून घेऊया. धने जिरे पूड 1 चमचा घातलाय, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद घातली, 1.5 चमचा लाल मिर्च पावडर घातली आणि अर्धा चमचा आपण आमचूर पावडर घालणार आहोत. इथं आमचूर पावडरनं चांगली टेस्ट येते. चना मसाला अर्धा चमचा, जर चना मसाला नसेल तर किचन किंग मसाला तुम्ही वापरू शकता. आणि आपण चवीनुसार ह्याच्यात मीठ घालणार आहोत. आणि आता आपल्याला हे तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. वरून 1 चुटकी मी हिंग घातलेला आहे आणि 1 चमचा कसुरी मेथी थोडी क्रश करून घातलेली आहे. हे पण आपल्याला मसाल्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता आपला मसाला चांगला भाजत आलेला आहे. 5 ते 6 मिनिटांसाठी आपल्याला हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. ह्याला तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला भाजून घेणार आहोत. मसाला भाजल्यानंतर आपण त्यामध्ये 1 पळी शिजलेला चना आपण घालून घेऊया आणि ह्यानेच थोडं मॅश करत आपण हा मसाला भाजून घेऊया. आपल्याला इथं मिक्सरमध्ये वगैरे बारीक करायचं नाही आहे छोला, असंच आपण चमच्यानेच आपण हे मॅश करत यामध्ये मसाल्यामध्ये भाजून घेऊया. याच्याने आपली ग्रेव्ही थोडी दाटसर होते आणि टेस्ट पण छान लागते. हे आपण आणखी 2 ते 3 मिनिटांसाठी चांगलं परतून घेऊया. आणि आता ह्यामध्ये आपण राहिलेला सगळा चना घालून घेऊया. मी इथं सगळा चना घातलेला आहे. पाणी पण चण्यामध्ये होतं तेवढंच मी इथं घेतलंय. इथं तुम्ही ग्रेव्ही तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर अजून पाणी वरून घालून घ्या. हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि ह्याला उकळी आल्यानंतर आपल्याला हे 10 मिनिटं चांगलं शिजून द्यायचं आहे. आपण हे एकदम स्लो गॅसवर ठेवून घेणार आहोत. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता ह्या चना मसाल्याची ग्रेव्ही एकदम दाटसर अशी झालेली आहे. इथं ग्रेव्ही तुम्हाला थोडी अजून पातळ हवी असेल तर वरून तुम्ही गरम पाणी घालू शकता. आता वरून मी इथं कोथिंबीर घालते. आपण हे आता एकदा चांगलं मिक्स करून घेऊया आणि आपण आता ह्याला तडका देणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एका छोट्या पॅनमध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. तूप गरम झालं की आपण त्यामध्ये जिरे घालूया आणि थोडासा हिंग घालूया. आता हे आपण गॅस बंद करून ह्या चना मसाल्यावरती घेऊन आपण इथंच वरती अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घालून घेऊया आणि हे मिक्स करून चनामध्ये घालून घेऊया.
ह्याने टेस्ट थोडी अजून चांगली लागते. तुम्ही हा तडका स्किप केला तरी चालेल, असं पण चना डाळ आपली छानच लागते. वरून थोडीशी कोथिंबीर घालून आपण हे सर्व करायला घेऊया. चपाती किंवा रोटीसोबत आपण हे खाऊ शकतो किंवा टिफिनसाठी सुद्धा आपण हे करू शकतो. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.